हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर नेहमी नेहमी डब्यासाठी कोणती भाजी बनवावी हे जर तुम्हाला सुचत नसेल तर आजची recipe ही तुमच्यासाठीच आहे. तर डब्यासाठी भाजी बनवायची झाली तर ती आपल्याला सुकी भाजी करावी लागते. तर अशीच हेल्दी आणि टेस्टी सुकी भाजीची recipe पाहणार आहोत. तर या भाजीमध्ये आपण शिमला मिरची वापरणार आहोत. तर ज्यांना कोणाला शिमला मिरची आवडत नाही ते देखील आवडीने नक्की ही भाजी खातील. ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला लागणार आहे पनीर. तर इथे मी पनीर चे क्यूब करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला घालून घ्यायचे आहेत काही मसाले, म्हणजे हळद घालून घेतलेली आहे आणि तिखट घालून घेते. इथे तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालून घ्यायचं आहे, कितपत तिखट खाता त्याच्या अंदाजानुसार. मी 2 चमचे तिखट घालून घेतले, अर्धा चमचा जिरे पावडर घेतले, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि 1 चमचा धने पावडर घालून घेतलेली आहे. आता हे पनीर आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे आहे, त्यामुळे इथे मी दही घालून घेतलेलं आहे. इथे मी 2च चमचे दही वापरलेलं आहे, कारण मी ही भाजी सुकी करणार आहे. तुम्ही जर थोडीशी ग्रेव्ही करणार असाल तर दहीचं प्रमाण इथे वाढवू शकता, पण मी अगदी सुकी करते त्यामुळे एवढंच दही मी वापरलेलं आहे. आता हे आपलं छान मिक्स करून झालंय. आता झाकण लावून हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे आपल्याला लागणार आहे कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची. तर याचे मी असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे त्या शेपमध्ये इथे तुम्ही कट करून घेऊ शकता. अगदी बारीक चिरायचे असतील तर बारीकही चिरून घेऊ शकता. आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. इथे पॅनचा वापर केलेला आहे मी, कढई वापरली तरी काहीच हरकत नाही आहे. 2 चमचे तेल गरम करून घ्यायचे. तेल आपल्याला छान गरम झाल्याच्या नंतर यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. इथे तेलाऐवजी बटर जरी वापरलं तरी भाजीला दुप्पट छान टेस्ट येते. पण आता जिरे छान तडतडले की यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे कांदा. तर इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे हे मोठे चिरून घेतलेले आहेत आणि सोबतच 2 शिमला मिरची घेतलेली आहे, ती देखील या पद्धतीने मी कट करून घेतलेली आहे. इथे जर तुमची मुले शिमला मिरची किंवा कांदा खात नसतील तर तुम्ही बारीक चिरून घेतला तरी काहीच हरकत नाही आहे. मी रफली चॉप केलेले आहे कारण दिसायला ते फारच छान दिसतं, त्यामुळे मी या पद्धतीने कट करून घेतले. आता थोडंफार मिक्स करायचं आहे. सोबतच आपल्याला टोमॅटो देखील घालायचा आहे. इथे मी एक छोटा टोमॅटो वापरलेला आहे. टोमॅटोचं प्रमाण इथे मी कमीच घेतलेलं आहे कारण आपण इथे दह्याचा वापर केलेला आहे. आता भाजी शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपण भाजीपुरतंच इथे मीठ घालत आहोत, कारण आपण पनीरमध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झाल्याच्यानंतर छान मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला भाजी छान सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर इथे 5-1 मिनटं लागले मीडियम गॅसवर भाजी शिजण्यासाठी. बऱ्यापैकी भाजी सॉफ्ट झाल्याच्या नंतर आता यामध्ये आपल्याला जे आपण पनीर मॅरिनेट केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. पनीर घालते वेळी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची, कारण आपण इथे दह्याचा वापर केलेला आहे. दही फाटण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे इथे मीडियम गॅस करून आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे भाजी. तर इथे अजिबात आपण पाण्याचा वापर करणार नाही आहोत. दह्याचं जे मॉइश्चर आहे त्यामध्येच आपल्याला भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. तुम्ही जर इथे थोडी ग्रेव्ही करणार असाल तर इथे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. बऱ्यापैकी मिक्स झाले. आता आपल्याला याला झाकण लावून एक 2-3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पनीर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी आपलं पनीर शिजलेलं आहे आणि भाज्या देखील बऱ्यापैकी कुक झालेल्या आहेत. आता आणखी यामध्ये आपण मसाले वगैरे काही ॲड करणार नाही आहे, कारण की आपण ऑलरेडी मॅरिनेट करते वेळेस सगळे मसाले घालून घेतलेले आहेत. तर इथे भाजी आपली तयार झालेली आहे. इन्स्टंट आणि टेस्टी अशी भाजी आपली तयार झाली. आता काय करायचं आहे, छान मिक्स करून घेतलं आहे आणि मधोमध मी अशी जागा करून घेतलेली आहे. यामध्ये एक मी छोटी वाटी ठेवलेली आहे. तुमच्याजवळ जर कोळसा असेल तर इथे तुम्ही कोळसा वापरू शकता. माझ्याजवळ कोळसा नव्हता, त्यामुळे इथे मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे गरम करून. त्यामध्ये एक चमचाभर तूप घालून घ्यायचे आणि छान आपल्याला ह्याचा धूर करून झाकण लावून ठेवायचं आहे. याने काय होईल, आपल्या भाजीला रेस्टॉरंट स्टाईलसारखा स्मोकी फ्लेवर येतो, त्यामुळे मी ही स्टेप केलेली आहे. ही पूर्णतः ऑप्शनल आहे. 5 मिनटं झाकण लावून ठेवल्याच्या नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरमागरम ही भाजी आपल्याला सर्व करून घ्यायची आहे. तर ज्यांना कोणाला शिमला मिरची आवडत नाही त्यांना या पद्धतीने तुम्ही शिमला मिरची एकदा नक्की करून द्या, खूपच आवडेल त्यांना. तर अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखी इथे आपली भाजी तयार झालेली आहे. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.